आज आपण बनवणार आहोत फ्लावर आणि बटाट्याची सुकी मसालेदार भाजी. फ्रेंड्स, ह्या रेसिपीप्रमाणे ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करा. खात्रीपूर्वक मी सांगते, तुम्हाला ही भाजी नक्कीच आवडेल. नमस्कार फ्रेंड्स, माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, तुम्हाला माझी प्रेमपूर्वक विनंती आहे, माझ्या चॅनलवर तुम्ही नवे असाल तर सबस्क्राईब करून द्या आणि रेसिपी आवडल्यास लाईक करून सर्वांना शेअर करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. भाजीसाठी लागणारे सगळे जिन्नस मी कापून घेतलेले आहे. बटाट्याच्या अशा मोठ्या मोठ्या फोडीच करायच्या आहेत. फ्लावरही मीडियम शेपची कापून घ्यायची आहे आणि धुवून स्वच्छ करायची आहे. तीन चार मोठ्या मोठ्या मिरच्या मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये कट केलेल्या आहेत. दोन छोट्या मिरच्या मी बारीक बारीक गोल कट करून घेतलेल्या आहेत. थोडीशी कोथिंबीर, दोन दोन मीडियम साईजचे टमाटे मी किसून बी घेतले आहेत आणि मोठे मोठ्या तुकड्यात कापून बी घेतले आहेत. ह्याप्रमाणे तयारी करून घ्यायची आहे तर भाजी दहा मिनिटातच बनते. कढईमध्ये दीड ते दोन टीस्पूनच तेल टाकायचे आहे, कारण की नंतर पण आपल्याला तेल लागणार आहे. बटाटे फोडी करून आपण पाण्यात ठेवले होते ना, त्यांना काढून पहिले कपड्यामध्ये कोरे करायचे आहेत, त्याच्यानंतरच तेलामध्ये टाकायचे आहेत, जेणेकरून तेल कमी बळेल आणि बटाटे लवकर फ्राय होईल, तेलाचे शिपडे उडणार नाही आणि तेल वेस्ट होणार नाही. बटाट्यांना एक मिनटापर्यंत पहिले होऊ देऊया, त्याच्यानंतरच आपण त्याच्यामध्ये फ्लावर किंवा फुलकोबी टाकायची आहे, कारण की फुलकोबी लवकर शिजते आणि बटाट्याला वेळ लागतो. म्हणून बटाट्याला शिजायला एक मिनटं होऊन गेलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये पाचशे ग्राम जी फ्लावर आपण घेतली होती ना, ती पूर्ण टाकून द्यायची आहे. फ्लावरलाही तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. बटाटे आणि फ्लावरला प्रथम अशी तेलामध्ये शिजवून घेतली ना तर ती पाणी पाणीसारखी लागत नाही, अगदी तेलामध्ये फ्राय केल्यासारखी लागते. म्हणून फ्लावरची भाजी करताना ही टीप नक्की लक्षात ठेवा. थोडीशी हळद टाकूया, जेणेकरून फ्लावर आणि बटाट्याला चांगला कलर येईल. तिलाही चांगली मिक्स करून घ्यायची आहे आणि एक मिनिटपर्यंत अशीच शिजू द्यायची आहे तिला. फ्लावर बटाट्याच्या भागचे मीठ टाकून घेऊया, जेणेकरून भाजी लवकर शिजेल. पन्नास टक्के सॉफ्ट होण्यापुरतीच तिला शिजवायची आहे बरं का, बाकीची आपण मसाल्यामध्ये शिजवूया. म्हणून भाजीला तीन चार मिनटं ढाकून शिजवली आहे. बघा भाजी व्यवस्थित शिजून गेलेली आहे. पन्नास टक्के भाजी कुकच होऊन गेलेली आहे. बस एवढीच भाजी शिजवायची आहे, जास्त भाजी शिजवायची नाही, नाही तर मसाल्यामध्ये टाकल्यावर नंतर ती शिजेल तर गार होऊन जाईल. भाजीला एक डिशमध्ये मी आता काढून घेत आहे. तुम्ही लागलं तर ही भाजी या कढईमध्येच राहू द्या आणि दुसऱ्या कढईमध्ये पण तुम्ही वघार करू शकता. पहा तेलामध्ये भाजी कशी सॉफ्ट होऊन गेलेली आहे. आता मात्र तिला मसाल्यामध्ये थोडी वघारायचीच आहे, म्हणूनच भाजी दहा मिनिटामध्ये रेडी होऊन जाते आणि स्वाद मात्र तिचा अप्रतिम होऊन जातो. म्हणूनच ही रेसिपी तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. ही कढई उष्टी नाही आहे बरं का, आपण आता जी भाजी फ्राय केली होती ना ती आहे ही कढई. आणि तिच्यामध्येच मी पुन्हा एक ते दीड चमचा ऑइल टाकायचे आहे. ऑइलला चांगले गरम होऊ द्या आणि मग त्याच्यामध्ये अर्धी टीस्पून मोहरी, अर्धी टीस्पून जिरे आणि एक चौथाई टीस्पून हिंग टाका. हिंग किंवा ओवा नक्की टाका, डायजेशन चांगले राहील, कारण की बटाटा गॅस करतो. हा वघार चांगला तडकला की त्याच्यामध्ये किसलेले अद्रक टाका. लसण कांद्याचा आपण अजिबात उपयोग करणार नाही आहे. बिना लसण कांद्याची ही भाजी आहे. जे लसण कांदा खात नाही ना त्यांच्यासाठी खूपच उपयोगी आहे. हे सर्व जिन्नस चांगले फ्राय होऊ द्यायचे आहे आणि त्याच्यानंतरच त्याच्यामध्ये आपण किसलेला टमाटा टाकून द्यायचा आहे. टमाट्याला व्यवस्थित शिजू द्यायचा आहे बरं का, एक मिनटपर्यंत नक्की शिजू द्या. त्याच्यामधून तेल रिलीज होईल, त्याच्यानंतरच त्याच्यामध्ये आपण थोडेफार बेजिक मसाले टाकूया. टमाट्याला तेलामध्ये चांगले एकजीव करायचे आहे. आता बघा टमाट्याला चांगलं तेल सुटलं आहे, त्याच्यामध्ये थोडेसे बेजिक मसाले टाकूया. एक टीस्पून धनाजिरा पावडर, एक टीस्पून लाल मिरची, दोन तिखा मिरच्यांचे तुकडे केलेले आहेत तेही टाकायचे आहेत आणि कोथिंबीरच्या कवळ्या कवळ्या काड्या आहेत त्या टाकायच्या आहेत. त्याच्यामध्ये कोथिंबीरच्या पाल्यापेक्षा जास्त विटामिन्स, मिनरल्स आणि पोषक तत्व असतात, म्हणून अशा कोथिंबीरच्या कवळ्या कवळ्या काड्याचा उपयोग तुम्ही भाजी शिजवतानाच करा, जेणेकरून भाजीमध्ये त्याचा फ्लेवर पण उतरून जाईल आणि त्या सॉफ्ट पण होऊन जातील. ही मलई आजच्या दुधाची ताजी फ्रेश मलई आहे, ती तीन ते चार चमचे घ्यायची आहे, तिला चांगली फेटून घ्यायची आहे आणि ह्या मसाल्यामध्ये टाकायची आहे, जेणेकरून मसाल्याला खूपच स्वादिष्ट स्वाद येईल आणि भाजीची रिचनेस वाढून जाईल. तुमच्याजवळ जर फ्रेश मलई नसेल तर तुम्ही क्रीम पण टाकू शकता, याच्याऐवजी चार पाच चमचे तुम्ही मोळं दही पण टाकू शकता. मलईला मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि तिला गदक फुटेपर्यंत शिजू द्यायचं आहे. चांगला गदक फुटला की तरच तिला ढाकून दोन मिनिटापर्यंत स्लो गॅसवर होऊ द्यायचं आहे.
मसाल्याच्या भागचेच आता याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे, कारण की आपण फ्लावर आणि बटाट्यावर मीठ ऑलरेडी टाकून दिलेलं आहे म्हणून, आणि चांगलं मिक्स करून द्यायचं आहे. मसाल्याला चांगला गदगबीक फुटला आहे म्हणून त्याला आता ढाकून स्लो गॅसवर दोन ते तीन मिनटंपर्यंत होऊ देऊया, जेणेकरून मसाला आणि मलई चांगली शिजून जाईल आणि तिच्यामधून तेल तूप रिलीज होईल. दोन मिनटं होऊन गेलेत, भाजी खोलून बघूया. वाव, एकदम परफेक्ट, तिच्यावर तेल पण रिलीज झालेलं आहे. एक टीस्पून कस्तुरी मेथी मी तव्यावर ड्राय रोस्ट करून घेतलेली आहे, तिला क्रश करून टाकायची आहे. अशी कस्तुरी मेथी टाकल्याने भाजीचा स्वाद आणखी वाढतो आणि म्हणून कस्तुरी मेथी असेल तर नक्की टाका, नसेल तर तिच्याऐवजी कोथिंबीर टाकून द्या तरीही चालेल. कस्तुरी मेथी मसाल्यामध्ये बरोबर मिक्स करून घेऊया आणि ढाकून दोन मिनटं तिला पुन्हा शिजू देऊया, जेणेकरून कस्तुरी मेथीचा स्वाद मसाल्यामध्ये उतरून जाईल आणि भाजी एकदम स्वादिष्ट लागेल. मिनटं होऊन गेलेले आहेत, भाजी खोलून बघितली आहे, बघा तुम्ही अगदी परफेक्ट शिजून गेलेला आहे मसाला. आता त्याला चांगला मिक्स करून देऊया. सर्व जिन्नस शिजलेले आहे, फक्त मोठ्या मोठ्या मुळ्या मिरच्या ज्या आपण कापून ठेवल्या आहेत ना त्या शिजायच्या बाकी आहेत, त्या मात्र आता टाकून द्यायच्या आहे. मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत आणि ढाकून दोन मिनटं पुन्हा शिजू देऊया, जेणेकरून मिरचींमध्ये मसाल्याचा स्वाद उतरून जाईल आणि थोड्याफार सॉफ्ट पण होऊन जातील. दोन मिनटं होऊन गेलेले आहेत. आता त्याच्यामध्ये आपण शिजवून ठेवलेली फ्लावर आणि बटाटे टाकायचे आहेत आणि आपण त्याच्यातला गर काढून मोठे मोठे तुकडे करून टमाट्याचे जे पीस कापून ठेवलेले आहेत ना ते पण टाकून द्यायचे. ह्या टेजवर त्यांना टाकल्याने ते शिजून तर जातात, पण भाजीमध्ये त्याचा लूक पण फार छान दिसतो. तुमच्याजवळ जर टमाटे जास्त नसतील तर तुम्ही हे स्किप पण करू शकता. सर्व जिन्नस चांगले व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि उघड्यावरच एक मिनिटपर्यंत त्याला शिजू देऊया. केलेच आहे की आपण भाजीमध्ये गरम मसाला अजिबात टाकलेला नाही. या टेजवर गरम मसाला टाकायचा आहे, जेणेकरून गरम मसाल्याचा फ्लेवर भाजीमध्ये खूपच चांगला येईल. व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि ढाकून पाच मिनिटापर्यंत नक्की होऊ द्या, जेणेकरून भाजीमध्ये सर्व मसाल्यांचा फ्लेवर एकदम व्यवस्थित उतरून जाईल. पाच मिनिटानंतर खोलून बघूया. भाजी एकदम परफेक्ट शिजून गेलेली आहे. बघा, तिच्यामध्ये आपण जराही पाणी टाकलेलं नाही, बिना पाणीची ही भाजी अगदी व्यवस्थित शिजून गेलेली आहे. तिच्यामध्ये टमाटे, हिरव्या मिरच्याचं टेक्स्चर तर खूपच छान दिसत आहे. सबस्क्राईब फ्री आहे म्हणून सबस्क्राईब करून द्या. कोणाची वाट बघताय? प्लीज सबस्क्राईब करून द्या. मी सबस्क्राईब केले तोपर्यंत भाजी पण रेडी होऊन गेली. आता थोडीशी वरून हिरवी कोथिंबीर टाकून देऊया. हा, मी तुम्हाला जवळून भाजी दाखवत आहे. भाजीचे टेक्स्चर बघा तुम्ही, आ हा हा, पाहताच क्षणी खावेसे वाटेल अशी ही भाजी आहे. म्हणून ही रेसिपी नक्की ट्राय करायची आहे. तुम्हाला ही भाजीची रेसिपी कशी वाटली कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. फ्लावर बटाट्याची भाजी तुम्ही एक वेळा ह्याप्रमाणे बनवाशाल ना तो वारंवार फ्लावर बटाट्याची सुकी भाजी तुम्ही ह्याचप्रमाणे बनवशाल. इतकी स्वादिष्ट चविष्ट लागते ना आणि फक्त दहा पंधरा मिनिटातच बनून जाते. म्हणून ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करायची आहे आणि चॅनलला सबस्क्राईब तर करूनच द्यायची आहे. फ्लावर बटाट्याचीच भाजी आहे पण त्याच्यामधून मोळ्या मोठ्या मोठ्या मिरच्या टाकणार, टमाटे टाकणार तर तिचा स्वाद दुप्पटीने वाढतो आणि भाजी नवीनही वाटते है ना. मी आपल्या रोजच्याच भाज्या असतात पण नवीन रीतीने नेहमी आणत असते, म्हणून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला जो बेल दिसत आहे त्यालाही प्रेस करून द्या, म्हणजे माझी नवीन नवीन नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. अशाच नव्या रेसिपीसह परत भेटूया. तोपर्यंत तोपर्यंत खात राहा, हेल्थ बनवत राहा. जय श्री कृष्ण.